हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो तुम्ही सर्व कसे आहात? तुमची नवरात्री कशी जातीये मला कॉमेंट्समध्ये नक्की. सो आजची माळ आहे सातवी माळ. आजचा रंग आहे ऑरेंज कलर. मी पण असं छान ऑरेंज कलर वेअर केलेला आहे, मस्तपैकी तयार झालेले आहे. आज मी जाणार आहे गरबा खेळायला, तुम्हाला मी ते दाखवणार. माझे व्हिडिओज तुम्हा सर्वांना आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आपल्या चॅनलला 1K सबस्क्रायबरचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. सो फटाफट सर्वांनी सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे कॉमेंट्स करायला विसरू नका. कॉमेंट्सही नक्की करा, म्हणजे मला समजेल की मला आणखीन काय करायची गरज आहे, तुम्हा सर्वांना कशा प्रकारचे व्हिडिओज हवे आहेत.
A few moments later.
असंच ठेवणार त्याला. व्हॉइस ओव्हर दे. सो जसं आपण आता मगाशी बघितलेलं की माझी मम्मा पिठाचं हे बनवत होती, फुलोरा आणि कडकण्या. सो आता हे ऑलमोस्ट रेडी झाले, फक्त आता तळायचं बाकी आहे. सो इथे हे बनवले फूल आहे ना, हे फूल आहे, हे ही दोन जोडवी, ही वेणी, ही फणी आहे आणि हे जे छोटे छोटे दिसत आहेत हे मोगऱ्याची फुलं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते नंतर सेट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू. हे काय ह्या बांगड्या आहेत आणि हे ह्या पण बांगड्याच आहेत.
बांगड्या आहेत. बांगड्याच आहेत.
चार बांगड्या, ही नथ आणि हे पान आणि सुपारी. किती छान असं सुंदर दिसतंय, मस्त कलरफुल केलं आहे सगळं. देवीचा शृंगार हा सगळा आम्ही रेडी केलेला आहे. आम्ही म्हणजे माझ्या मम्माने, आम्ही नाही मदत केली आहे. आणि हे आहे, ह्याला काय बोलतात?
त्या पण बांगड्याच आहेत.
ह्या बांगड्या आणि ह्या पुऱ्या, कडकण्या, कडकण्या बोलतात ह्याला.
कडक नाही.
सातव्या माळेला हे कडकण्याचं दाखवतात आपण नैवेद्य म्हणून ना. आणि हे मस्तपैकी असं मंगळसूत्र बनवलेलं आहे.
आणि ही बोरमाळ. सो आता तुम्ही बोलत असाल की एवढं कसं कलरफुल झालेलं आहे. यात आम्ही फूड कलरचा यूज केलेला आहे अशा प्रकारे. सो हे फूड कलरने आम्ही कलर ह्याच्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी सेम प्रकारे केले, फक्त याच्यात मला वाटतं ॲडिशनल रोज आहे. सो let's see, आपण बघूयात पुढे आणखीन प्रोसेस ह्याची राहिलेली आहे. पूर्ण तयार झाल्यावर मी पुन्हा एकदा दाखवेन. सो गाईज, अशा प्रकारे सगळं रेडी झालेलं आहे. आता फक्त हे तळायचं बाकी आहे. तळून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा बघूयात की कसे झालेत म्हणून. इथे अशा प्रकारे माझ्या मम्माने मस्तपैकी गजरा बनवलेला आहे वेणीला, किती सुंदर दिसतंय. आणि हे सगळी ज्वेलरी वगैरे आहे.
देवीचा साज.
हां, देवीचा साज आहे हा. आणि हा ह्या कडकण्या. सो अशा प्रकारे तिन्ही प्लेट्स आमच्या भरून रेडी झालेल्या आहेत. आता हे आम्ही ऑइलमध्ये फ्राय करणार. त्याच्यानंतर कडकण्या कशा लावायच्या, कशा विणायच्या हे आम्ही दाखवू तुम्हाला. सो हे सगळं प्रिपेअर झालेलं आहे. आता आपण ह्याला छान असं तेलामध्ये, गरम तेलात तळून घेऊया. तेल गरम झालं की नाही मी चेक करते. हां, ऑलमोस्ट झालं आहे. आता आपण हे एक एक करून ह्याच्यात सोडणार आहोत आणि मग धाग्यामध्ये ह्याला ओवून घ्यायचं आहे. आता तेल छानपैकी गरम झालं. आता आपण ह्याच्यात ह्या कडकण्या सोडूयात एक एक करून. सो अशा प्रकारे ह्या कडकण्या तळून झालेल्या आहेत. आता आपण वळूयात, हे सगळं साज तळून घेऊयात. सो एक एक करून आपण बघूया. टाक तेलामध्ये आता.
पान टाकते तुला.
त्याचा कलर चेंज होणार.
सुपारी गेली. बांगड्या गेल्या.
गुलाबजामुन दिसतंय ते.
<laughs> बांगड्या गेल्या. थांब. कलर इकडे
अशा प्रकारे कडकण्या आणि हा सगळा साज तळून झालेला आहे. आता आपण ह्याला धाग्यामध्ये ओवून घेऊया.
कापू आता दिसेल.
<laughs> सीझर दे, सीझर. सो अशा प्रकारे कडकण्या आम्ही ओवून घेतोय. इथे रेडी झाले आहेत दोन दोन रेडी झाले आहेत. किती बनवायचे असतात? पाचचा सेट असतो याचा पूर्ण. तीन झाले आहेत, आता अजून दोन राहिले आहेत. आणि हे पण आपण असं सुई धाग्यामध्ये ओवून घेणार आहोत.
कडकण्याचे 5 सेट आपण रेडी करून घेतलेले आहेत. त्याला ओवून घेतलं छान धाग्यात. आता आपण हे सगळा देवीचा शृंगार ओवून घेतोय. सो इथे माझी मम्मा हे काय काय ओवतेस?
मंगळसूत्र बनव.
मंगळसूत्र ओवून घेतीये. दाखव वर्कर त्याला. अशा प्रकारे हे मस्त मंगळसूत्र ओवून घेतलेलं आहे. एक एक करून आपण हे सगळे रेडी करून घेऊयात. इथे माझी जरा चुकी झाली, हे गुलाब मला वाटलं, बट हे आहे त्याला काय कुंडल टाईप बोलतात ना, कानातले.
कानातले.
हे देवीचे कानातल्यासारखं बनवलेलं आहे मस्तपैकी. सगळ्यात भारी म्हणजे मला हीच गोष्ट आवडली ह्याच्यामध्ये.
हे तुटेल तुटेल.
मंगळसूत्र ओवून झालेलं आहे. आता देवीसाठी बोरमाळ ओवते माझी मम्मा. अशा प्रकारे बांगड्यासुद्धा ओवून झालेल्या आहे. बांगड्यांना असं मध्ये पिंच करून ओवून घ्यायची गरज नाही, आपण डायरेक्ट एक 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 टाकून जस्ट गाठ बांधून सोडून द्यायचं. That's it. जास्त त्याला मेहनत नाही घ्यायची आपण. आता बांगड्या झाल्यात. आता आपण पान आणि सुपारी, छोटा गुलाबजामुन हे आपण ओवून घेऊया. आता हे बाकी सगळं पण त्याच्यात टाकायचं का ते सेपरेट करणार आहेस?
सर्व एकत्रच करायचं नंतर आपण असं दिसलं पाहिजे ना. हे पान सुपारी आहे.
पान सुपारी छान रेडी झाली आहे. डबल धाग्यात आपण ओवून घेतोय जेणेकरून बांधताना ते तुटणार नाही. आता हे काय ओवतेय तू?
हे पानवड्यांचं माळ असते ना,
पानवड्यांची माळ आहे ही.
आता त्याला गावाला काहीतरी बोलतात ते.
काय माहीत बाबा, मला तर काय माहीत नाही. इथे वेणी छान ओवून घेते माझी मम्मा. किती सुंदर वाटते हे रोज, मस्तपैकी असा रोज लावलाय. दाखव असं फ्रंटला. <laughs> रिअलच वाटतंय एकदम ते. रेडी आहे, रेडी. आता इथे नथ, वेणी, फणी, वेणी नाही, हे जोडवे आणि कानातले, हे सगळं आता एकत्र आपण ओवून घेऊया.
कानातले.
आणि हे बाकीचं उरलेलं काय आहे? हे काय नाही ना? हां, हे अशा प्रकारे ओवून घेतलेलं आहे. हे सगळं रेडी आहे. आपण धाग्यात ह्याला छानपैकी गुंफून घेतलेलं आहे. आता हे इथे आपण बांधणार आहोत. इथे असं देवीचा फुलोरा. आणि आता आपण हे जे सेपरेट सेपरेट ओवून घेतलेलं आहे ते सगळं हे ज्वेलरी जेवढी पण आहे, देवीचा शृंगार जो आहे आपण एकत्र सगळ्या धाग्यामध्ये ओवून घेणार. ते सगळं एकत्र आपल्याला करायचं आहे. सो अशा प्रकारे आपण करतोय. Let's see, बघूयात कसं करतोय ते. सो आता हे सगळं रेडी झालेलं आहे आणि आपण आता हे इथे बांधून घेतोय. सो आता हे बांधतोय आपण अशा प्रकारे इथे. बांध ना. बांधता आलं नाही because ते जास्त हेवी होईल. सो आम्ही इथे अशा प्रकारे ठेवून घेतलेलं आहे. आणि सातव्या माळेचं आज कडकण्याचं आम्ही दाखवलेलं आहे. खूप भारी वाटते, खूप छान वाटते हे सगळं बघून. आणि मस्तपैकी असे आमचं हे आलेलं आहे धान्य खूप सारे. आणि ह्या वर्षी खूप जास्त भरभरून आलेले आहेत. I think 2025 आमच्यासाठी खूप लकी आहे.
अशा प्रकारे हे सगळं आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. सो आम्ही एका ठिकाणी देवी बघायला आलोय. सो मी तुम्हाला दाखवते आणि खूप मोठी देवी आहे ही. सो चला आपण बघूया तिथली देवी ती कशी दिसते. अशी भव्य अशी मूर्ती इथे आहे, इतकी सुंदर आहे की माझी तर नजरच हटत नाहीये आणि मी फर्स्ट टाइम बघितली आहे. आमच्या घरात दाराजवळूनच ॲक्च्युली जातेही आणि येतेही सुद्धा, पण मी कधीच बघायला आले नाहीये. सो आणि इथे छोट्या छोट्या पोरांनी छान अशी ड्रॉइंग साकारलेली आहे. ह्या सगळ्या केशरी, भगव्या, निळ्या, पांढऱ्या, पिवळ्या सगळ्या झाल्या आहेत ह्या. <laughs> ह्या सगळ्या ऑरेंज कलर, आज ऑरेंज डे म्हणून सगळ्या ऑरेंज झाल्यात. प्रिशा से हाय, देवांश हाय कर, हाय हाय. <laughs>